ब्रह्मानंद परमसुख कैवल्य ज्ञानमूर्ती द्वादश गगन सदृश तत्वछिदी लक्ष एक नित्य विमलचंद्र सर्वसाक्षी दिव्य त्रिगुण सद्गुरु नमामि. ओम रक्ताय रक्तवर्णाय पद्ये सुवाचे कटाच्या टोपीचे मालाचे दंड एक मुलदार कटाक्ष रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थधारकं पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जय समर्थकर्ण परमात्मा कैवल्य सज्ञ ब्रह्मानंद यतिवर्य जय जयाचे पूर्ण पुरुष लोकपरक संरक्षण अनंतरूपी ब्रह्मांडाशी विभूषित गुरु सुखदामिनी सर्वसाक्षी करुणालय भक्तजन तारा. अनंतरूपी नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तुझे वन तुझ वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी ठाय वार्ता मी पणाशी नसो. अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तुझे वन तुझ वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तुपे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठाय वार्ता मी पणाशी नसो. सहस्रमुखी निश्चित शिनला ख्याती वन्यता दृढ ठेवली चरणी माता रक्षावी मज समर्था कृपा कटाक्षाने दीननाथा. दासाकडे पाहावा आता इतकी प्रार्थना आणायची आपल्या मना. कृपा समुद्रामीने आश्रय दिजे सदैव. पापताप आणि त्यांनी सर्व जाणून सुनी ये लोकी सौख्य देऊनी परलोकी करावे दुस्तर हा भवसागर याची पावा पल जरी चरणी संचार प्राप्त मजला ते आशा मनीषा तृष्णा आणि कल्पना वासना भ्रांती भुलीन न बाधू तुझ्या कृपेने. किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधना ज्ञान तिमिर ज्ञानार्क दैव शांती मनी सदा स्फूर्ताभिमान नसो सदा समा नमसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखी निसुनी भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे तुझे उत्तमतेने सुगम दुर्गम जो भवपंत व्यावहारी वर्तन न पडो भ्रांती चित्त अंगी नव्हे सत्य सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके वरदान कृपा करणे समर्थ असुने सं संसार प्राशन तो नाम अमृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझे ठाय वर्ता मी पणाचे नसो सहस्रमुखी निश्चित जिल्हा ख्याती वन्यता दृढ ठेवली चरणी माता रक्षा मज समर्थ कृपा कटाक्षाने दीननाथा दासाकडे पाहता इतकी प्रार्थना नविजे आपल्या मना. कृपा समुद्रामीना आश्रय देजे सदैव पापताप आणि तेने सर्व जाणून सुनी या लोकी सौख्य देऊनी परलोकी करावे दुस्तर हा भवसागर याची पावा पलतरी चरणी संचार प्राप्त हो मजला ते आशा मनुष्य तृष्णा आणि कल्पना वासना भ्रांती भुलीन न बाधो तुझ्या कृपेने. किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधना आज्ञा मेरे ज्ञान दैव शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखी निसुनी भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे तुझे भजन उत्तमतेने सुगम दुर्गम जो भवंत व्यावहार वर्तन न पडो भ्रांती चित्त अंगी नव्हे सत्य सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके द्या वरदान कृपा करणे समर्था. ओम.
भर्गं देवं देवैशलायम्। ॐ कुलदेवताय नमः। अष्टदेवाय नमः। कालभैरवाय नमः। दीपदेवाय नमः। कुलदेवताय नमः। श्रीकुलदेवताय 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 नमः। नमो पार्वती हर हर महादेव शंभो। नमो पार्वती हर हर महादेव शंभो। नमो पार्वती हर हर महादेव शंभो। नमः पार्वती महादेव शंभो। नमः पार्वती महादेव शंभो। नमः पार्वती महादेव शंभो। नमः पार्वती महादेव शंभो।
अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. सूक्ष्म पक्षी शिकाचा वाढे जैसे उत्तर उत्तरोत्तर तैसे ही स्वामी चरित्र अध्याय आधी वाढेल. द्वादश अध्याय. श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थाची खिन्न झाला चोळप्पा. म्हणे श्रीची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळप्पा प्रिय असे झाला. वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरुनी स्वामी सेवा रात्रंदिन अत्यंतरे करीतसे. स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तयासी एके समयासी काय बोलली समर्थ निर्लज्जसे सानिध्य गुरु असे जन निरंतर ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी <clears throat> समजला. अनेक उपाय करून या शुद्ध केले बाळप्पाचे मन. स्वामी विन दैवत अन्य नसेची थोर या जगी सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती. तेथे ते सेवेकऱ्यास नित्य त्रास अध्यावा व्यर्थची नाना प्रकार बोलून या खरी सर्वांचा अपमान. पै बाळप्पावर या पूर्ण विश्वास ठे होता तेची परी कोणी. एके दिवशी मध्यरात्री समयाशी लघुशंका लागत असे स्वामींसी. बाळप्पाने उठविले श्री ते <clears throat> धरुण या करी घेऊन या गेले बाहेर. पाहुणी ऐसी परी बाई अंतरी कोपली. म्हणे म्हणे याने येऊन या स्वामी केले आपणास अधीन माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला. तेपासून या बाळप्पासी त्रास देत अहर्निवास राहणिगात सांगत समर्थासी बाईनी शब्द ताडिले. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमच त्याच्या घरी आले. तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तत्परे स्वामी सेवा करीती तयासी द्रव्यशा बहुत असे संप्रदाय लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले अंत असता आनंदात वर्तमान वर्तविले कोण्या राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान भक्ते समर्थाशी अर्पिले होते चंद्रहारासी सणानी निमित्त. त्या दिवशी अंगावर घालावाय राणीचे मनात विचार येतात त्वरित सुंदराबाई बोलली, चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली, तो हार आहे चोळप्पा जवळी ऐसे एखता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावा की चंद्रहार. राणी साहेब मागतात. चोळप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापासी, बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून या घ्यावा की ऐसे कोणी. उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणासी चंद्रहार परी चोळप्पाशी त्यावर सत्ता असे सर्वत्र ऐसे ऐकून बोलली चमत्दार जमादार पुसे चोळप्पा कारणे जबाब दिला चोळप्पाने बाळ बाळप्पा देती गई तरी घे ऐसे भाषण ऐकून या जमादार राणी प्रती सुंदराबाईने गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावी राणी म्हणतसे. पाहिलेच होते बाईच्या मनी. सहाय्य झाली आता राणी सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केली समर्थाची चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्था कृपे होतसे. असो एके संवत्सरी काय काय झाली नवलपरी. बेसविले समर्थाची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रीजवळी. याची करुनिया झोळी समर्थ करू करी घेऊन अलका उच्चारियेली म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटेल. झोळी घेतली समर्थे काय असे येथे ते जे दर्शनाला आले होते त्यांनी त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकिले आणून न लागला एक क्षण शंभरावर गण गणती झाली झोळी चोळप्पाची देऊन समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे पाहुणे द्रव्यानी आनंद झाला तयाशी परी न आले मानसी. श्रीचरण अंतरले तयाशी झाले मास दोन. पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेशी शिपाई दोन स्वामीजवळ पातले. त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसविले स्वामीपासी. चोळप्पाच्या मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपायाचे उचविले. चोळप्पा ते काही न देती ते नेती तरी घेती हिरवून या चोळप्पा परी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पासी सेवा चोळप्पाशी दूर केले बाईसी बरे वाटले. काही करितासी कोण एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागावून या दृष्टोत्तर तांडव करी भोवतासई. ते ऐकून या बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडून या स्वामीचरणी म्हणती जावे येथून या ऐसा ऐसा विचार झाला असता रात्र बाळप्पा गेले बिऱ्हाडावरी खिन्न झाले मनाशी. आज्ञा समर्थाशी घेऊन म्हणती जावे म्हणती जावे येथून ह्या याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले आपुली आज्ञा घ्यावयासी. बाळप्पा येतो समयासी आज्ञा त्यार्थी समर्थासी तत्काळ विचाल विचलित झाले. तेव्हा एक सेवेकऱ्याशी बोलले काय समर्था बाळप्पा दर्शना येता त्यासी असावा दावा दाखवावे. बाळप्पाने येता त्या स्थानी आसन दावियेले सेवेकऱ्याशी. तेव्हा समजले निज माझी आज्ञा आपण मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला त्याला गुण्या तेथे त्या रात्री स्वप्न बाळप्पाने देखियेले. श्री मारुती मंदिर स्वामी स्वामी आले सुंदर तेथे जाऊन या सत्वर आसन त्या मांडियेले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन देती हिशेब ठेविला जपाचा काढून या दिले बाळप्पाने. आनंद झाला बाईसी गर्व भरे कोणासी मानी मानिनाशी झाली. सुंदराबाईची करावे दूर समर्थाचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करून यदाविती जे कोणी दर्शन येत त्या बाईसी द्रव्य मागत धनधान्य साठविले. ऐसा प्रकार करून या बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोर थोर बाईने राहावया दूर श्रीचरणापासून परी राणीची प्रती बाईवर बहुत होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीसी भिऊनिया तैसे न केले तयासी समर्थनासी एकीव कारभारीण पातले तयासी बोलविले समर्थ कैसा करीती कारभारीण ऐसे कोणिया दुत्तर बर्वे म्हणती समजले. मग त्यासी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी रुद्र करुनिया बाई करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर आज्ञेप्रमाणे सत्वर बाईशी बांधी फौजदार बाई कशी शोक फार घेत रडून फौजदारीची समर्थास काही एक न बोलले. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा स्वामीची या सेवेकरी सरकारातून या तत्वता पंच नेमुनिया सरकारातून तत्वता पंच नेमुनिया व्यवस्था केली असे नोकराय मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून या.
काय सांगा बाबा, त्याला फोन करून त्याला संध्याकाळी फोन करायला लागतो त्याला.
बाळप्पा बोलले तयाशी द्रव्याशा नाही आम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून या करविती श्रीने उद्यापन हिशेब जपाचा घेतला बाळप्पानी चाकरी एक तप सरका सरासरी केली.
तो कोणाला जात कोणाला जात घरी घरच्या घरीच तेव्हा ध्यान नाही का तुम्हाला?
उत्तम प्रका प्रकारे समर्थ ते प्रिय झाले.
तुम्ही घरी गेले होते तेव्हा म्हणलं तसं नाही.
अक्कलकोट नगरात अद्यापि बाळप्पा राहत श्रीपादुकांचा पूजा करीत निराहार राहून जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ तयासी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले.
पाय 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 लागा फोन
असे सकल स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार घेतले दृढ निश्चय आणि भक्ती तैसे चतुर सद्रुचरणी सदु सदुरुचरणी आसनी तेने येत मोक्ष झाले मोक्ष हाती आणावी साधन व्यर्थाचे दृढ निश्चय उदाहरण ते चरित्र असे पूर्ण श्रोते होऊन सावधान श्रवणी आदर धरावा.
हो. तुम्हाला इतकं काय गाडी आणायला लागला तुम्हाला.
उगीच करीती दांभिक भक्ती त्यावर या स्वामी कृपा करीती सद्भावे जे नम नमस्कार करी त्यावर या होती कृपाळू.
एक काय सांगतो मग कवा तिथं कवा जाता एक येऊन तरी.
पुढे अध्यायी सुंदर एकथा एक श्रोते देऊन या उत्तर चित्त जेणे निवारी सर्व व्यथा पारंपारी दग्ध होती अक्कलकोटा निवासी.
बर.
जय जयाची स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिते.
हा.
इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समंत सदा परत भक्त परिसोध्याय तृतीयाध्याय गोडाध्याय.
बरं.
इति श्री स्वामी चरित्र चरित्र सारामृत तृतीयाध्याय. श्री श्री स्वामी चरित्र नमस्तु शुभंतु.
श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणागणा, जय जयाची अगन कणा, जय जयाची परपावना. दीनबंधो जगद्गुरु आपुल्या कृपे निश्चित तर दिशे अध्यायापर्यंत वर्णिले स्वामी चरित्र सारामृत. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवाव्या बुद्धी देईल स्वामी राया. चरित्र ऐकून या श्रोता संतोष होऊन या भूसाळ केसी करावया आपुली भक्ती हे नेने ती मी मत मतिमंद परी प्रश्न करिताशी श्रोते अल्पमती सांगत असे. प्रातःकाळी उठून आदी करावे नामस्मरणांतरी द्यावे स्वामी चरण शुद्ध मन करून या प्रातःकर्मे आटपून या मंग वेसावे आसनिया भक्त धरून या स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करून या मन घालावे. शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून या सुवासिक कुसुमे अर्पावी धूपदीप नैवेद्य फल तांबूत दक्षिणार्थ नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या पोषण उपचारे पूजन करावे. स्वादश करून या धूपदीप अर्पण नमस नाम नमस्कार करावा. जोडून या दोन्ही कर उभे राहावे. समोर मुखे म्हणावे प्राणार्थ स्रोत नम मंत्र श्रेष्ठ आज आज आजूबाहू सुहास्य वदन
डोळे पुढे जास्त माझ्यापेक्षा.
काशेय परिधान भव्य आणि मनोरथ मूर्ती दिसे साजिरिया मंग करावी प्रार्थना. जय जयाची अपगणना परात्मा केवले सद्न ब्रह्मन देती वरी जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपर सरशनांतर ब्रह्मांडाची वेदचे जगद्गुरु सुखदामी सर्व साक्षी करुणालय भक्त जनतारया अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तुझी मन तुझ सुंदरा पूर्णचंद्र सूर्य तुपे तू विष्णू आणि शंकर तू वेदाता तू इंद्र अष्टदीपक लग्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तुझा एक स्वामीनाथा देवा तुझं एक स्वामीनाथा करता आणि करविता तुझा तुझा हवी आणि मता दाता आणि देविता तुझा समर्था निश्चय जगम आणि स्थिर तुझ व्यापिले समग्र तुला दे आदिमग्र कोठे नसे पाहता सोने निर्गुण रूपे नटल्या सगुण ज्ञान आणि ज्ञान तुझा एक विशेष वेदांचा इतर कथा तरी शास्त्राचे नाव रे. विष्णू शंकर एकसारखे गुढीत झाले सर्व सहित मी केवळ केले अल्पमती करुणा केली आपली स्तुती सहस्रमुखी निश्चित शिल्ला केली वर्णिता दृढ ठेवली चरणी माता रक्षा समर्था. कृपा कटाक्षाने दीननाथ दासाकडे पाहता इतकी प्रार्थना नाही आपल्या मना कृपा समुद्राने आश्रय द्यायचे सदैव पाप ताप आणि देणे सर्व जाणून या लोके सौख्य नेऊनी परलोकी करावे दुसरं हा सगळे याची पावा तरी तो चरणी संचार प्रार्थना उमजला आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती पुली न बाधू तुझ्या कृपेने किती वर्ण आपले गुण द्यावे माझं सुख साधन. अज्ञान बेर ज्ञानार्थ अध्यापक शांती मनी सदा वसवृताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे सुनी भजनी चित्त वसवृता विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू साधून तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भवपंत व्यापारी वर्तन पुढं भ्रांती चित्तांगिना सत्य सत्य विजय सर्वदा आप्त वर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके द्या वरदान कृपा करण्या समर्था. परमार्थ तेने सुगम लागी करायची प्रार्थना करिता आनंद होय समर्था.
संतोषविले तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. तेने वाढेल बुद्धी सत्य सत्य ती त्रिशुद्धी अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ. ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वाचे पाविजे प्रमाण. क्षत्रिय अधिक लागून या मुख्य जप हा चौवनी स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा प्रसंगी मनापासून या करीती तेही प्रिय होय समर्थ स्वामी चरित्र वांछिता एकता सकल दोष जाईल. केसी करावी स्वामी भक्ती नेने मतिमंद परी असदा शुद्ध चित्त चित्तेची भक्ती श्रेष्ठ पे आम्ही आहो स्वामी भक्त मिरवून ये लोकात जयाची भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाशी दंभे षोडशोपचारे पूजिती परी प्रिय नवेची समर्थ भावे पुत्र पत्र कृष्ण अर्पिता. समाधान स्वामींचे जय जयाची आनंदगणा जय जयाची करुणा समुद्र विष्णू शंकराची या छंद कृपा करून या पुरवावी स्वामी चरित्र सारा नाना प्रकृत कथा समर्थ ऐकून या भाविक भक्त चतुर्थाय गुणोध्याय श्री शुभवंतु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री गणेशाय न लगे करणे तीर्थाटन हठ योग साधन वेद व्यास शास्त्र ज्ञान मोक्ष साधन कारणे अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ इति यात पाप ताप दैन्य वार्ता तेथे काय नुरेची वर्तन सदा संसारी स्वामी पावन आठवी अंतरी. तयाची या भावसागरी निश्चित तयाशी समर्थ सर्व काम पुरवून अति दाविती सुरभुवनी जे नर करीती नामस्मरण ते पोक्तया तरी मंगळवेढे. ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी आपुली व्हावी प्रख्याती. हे नसेची जयाची ती चित्ती स्वयचे अर्थ न करीती काही न जाणती जनाता.
नाही नाही, उठले
कोणाशी भाषण न करीत कवनाचे गृह न जाती उद्धरत जन ताणीती ती तरी क्रोध नयेची श्री तरी भीती नसेची ज्याची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ सद्गुप्त समान सदा तृप्त असे मन लोक वस्ती आणि वन दोन्ही जयासारखी. परमेश्वर रूपी येती से ज्याच्या वाटे चित्त ते करीती स्वामी भक्त जन हसती तयाचे त्यावेळी मंगळवेढ्यात.
बसप्पा तेली राहत. दारिद्र्ये पीडिले बहुत दीन स्थिती तयाची. बसप्पा व्यवसाय करीती पुरे न पडे त्या माझारी. आठ रावे दारिद्र्य तरी पोटाघरी. दिगंबर यतिराज कंटकक्ष करून या तियेवरी केले शयन. ऐसे नवल देखुनिया लोटांगण घालिले अंतरी. पटली खूण या तरी ईश्वर पूर्ण म्हणून या सुखे शयन कंटक्षेवरी केले अष्टभावे दाटून या माथा ठेवी चरणी या म्हणे कृपा कटाक्षाने करून या दासाकडे. स्वामी चरण स्पर्श होता ज्ञानी झाला होता तत्वता कर जोडून या सविस्तर झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायक कृपाघना भक्त पालका पाप ताप दैन्य संहारक विश्वपते जगद्गुरु पाहुण्या प्रेमळ भक्ती अंतरिले संतोषिले. यतीवर दस्त ठेविले तत्काळ मस्तकी तयाचे बसप्पा श्रीचरण मज जडे. ते पासून राहू लागला निशिदिन स्वामी सानिध्य आनंदले. जिकडे जातील तिकडे समर्थ तिकडे आपणही जात ऐसे पाहुणी हसत फुटियल तयाशी. वेड्या वेड्याच्या नादी लागला संसार या सोडून या घरदार विसरला वेडा झाला निश्चय. मग बसप्पा कांता ऐकून ऐसी वार्ता करीतसे आकांत. म्हणे घर म्हणे घर बुडवावे आधीच मशी निर निर्धन मोलमजुरिया करुनिया करुनिया होते मज सोडले संसार. वेडे लागले बसप्पासी आसक्त जपवान भीत नसे चा चाड कोणासी. ऐसे लोटली काही दिन काय झाले वर्तमान हे हेऊनिया सावधान चित्त घेऊन ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाला असे. रात्र घोर घोर दाटले चित्त जडले श्रीचरण भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी. समर्थ उठून या चालले पुढे जात समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेश घोर अरण्यात क्रूर शापते ओरडती आधीच रात्र अंधारी वृक्ष वृक्ष दाटले नाना परी मार्ग न दिसे त्या माझारी चरणी रुतती कंटळ परी बसप्पाची चित्ती न वाटे काही व्यथी. स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसे जितो समर्थेन केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिले सकळ तेने अग्निसमान पद स्पर्श स्पर्श झाला बसप्पा भानावरी आला अपरीत. देखिले समर्प समूह चोहीकडे वृक्ष शाखा अवलोकित तो समर्प दिसत. मागे पुढे पाहता तो दिसत समर्प यानी पाहुणी ऐसी परी भयभीत झाला अंतरिया तो तयाशी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले भिऊ नको या समयाशी जितुके पाहिलं तितुके घेईन की अनुमान काही देव तुझे उदेल. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून या त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकिले एका सर्पावरी गुंडाळून या सर्प त्वरित सत्वर उचलून या घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्राम माझे आले. बसप्पासी बेचविले समर्थ एक देऊळ या तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून या पाहत तव त्यास सुवर्ण दिसत सर्प गुंडाळले गुप्त झाला. ऐसे नवल देखून या चकित झाला अंतःकरणे माथा ठेवले स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहत. समर्थासे बोलले यतीश्वर.
घरी जावे सत्वर सुखी करावा संसार दारा पुत्रा पोषविले आनंदुनिय मानसी. बासप्पा गेले गृहासी वर्तमान सांगता गंतेसी तेही अंतरे सुखा सुखावे. कृपा होती समर्थाशी वार्ता नोळेशी देण्याची याविषयी बासप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असो ते बासप्पा भक्त संसार सुख उपभोग रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जप धरी पाप ताप आणि दैन्य ज्याचे दर्शन निरसन जाये जाये ते पद रात्रंदिन प्रेम विष्णू शंकर ध्यानी. पुढे कथा सुंदर स्वामी स्वतःचे चरित्र मन करून असते सादर होऊन ऐकावे. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसंध्या पंचाध्याय गोडध्याय. श्री शुभवंत श्री शुभवंत श्री श्री शुभवंतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्वदत्त दिगंबर तो.
पाण्यात
इकडे नाही, हे येऊन राहिले बरं आपल्या इकडं जाईन ना मग ते त्या एखाद्या वाजता जायला. नाही नाही, मी कुठे जवळ बसू जवळ येते.
का म्हणून.
हा.